नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री रामरक्षा अत्यंत लाभप्रद आहे. हे स्तोत्र जगतास बुध कौशिक ऋषींकडून प्राप्त झाले आहे. बुध कौशिकांना हे स्वप्नात भगवान शंकराकडून प्राप्त झाले आहे. अनुष्टुप छंदात रचलेले हे स्तोत्र वज्रपंजर स्तोत्राच्या ऋषी बुध कौशिकांचे आहे. भगवान श्रीरामाच्या प्रसन्नता प्राप्तीसाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करायला हवे. मित्रांनो, रामरक्षा स्तोत्र पठणाचे महत्त्व, रामरक्षा स्तोत्र कधी म्हणावे, रामरक्षा स्तोत्र का म्हणावे, रामरक्षा स्तोत्राचे लाभ आणि उपाय याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, भगवान श्री रामचंद्रांची शक्ती अनिर्वचनीय आहे. त्यांच्या कृपेने सांसारिक दुःख, कष्ट, शारीरिक रोग आणि मानसिक चिंता दूर होऊ शकतात. मित्रांनो, येणाऱ्या चैत्र नवरात्रात म्हणजेच गुढीपाडवा ते श्रीरामनवमी या नऊ दिवसात रामरक्षा स्तोत्र तुम्ही सिद्ध करू शकता. रामरक्षा स्तोत्र हे वाचले तर खूप फायदा होतो, पण जर ते सिद्ध करून वाचले तर अजून जास्त प्रभावी असते. हे स्तोत्र सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा उत्तम काळ आहे, परंतु चैत्र नवरात्र हा जास्त उत्तम काळ आहे. चैत्र नवरात्रातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत हा सर्वात उत्तम काळ रामरक्षा सिद्ध करण्यासाठी आहे. नवरात्रात शक्य नसेल तर कोणत्याही शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून सुरुवात करणे योग्य ठरते. मित्रांनो, प्रतिपदेपासून सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे आटपून दर्भचे आसन टाकून स्वच्छ कपडे घालून बसावे. समोर राम परिवार व हनुमानाचा फोटो ठेवून तेलाचा दिवा व अगरबत्ती लावावी. बारा वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणावे. असे नवमीपर्यंत नऊ दिवस नित्य करावे. नऊ दिवस दिवा अखंडित देवासमोर प्रज्वलित ठेवावा. असे नऊ दिवस पूर्ण झाल्यावर रामरक्षा सिद्ध होईल. हे स्तोत्र हनुमंतद्वारे किलित आहे. याचे उत्कीलन हनुमानाच्या कृपेमुळे होते, म्हणून पाठ सुरू करण्यापूर्वी हनुमानाचे स्मरण करणे आवश्यक आहे. मित्रांनो, कोणत्याही रोगाच्या निवारणासाठी रामरक्षाचे अभिमंत्रित जलाने रोग्यावर मार्जन करणे हा उत्तम विधी आहे. कमळ, गुलाब किंवा उपलब्ध लाल रंगाची पाच फुलं घ्यावीत. ही पुष्प शुद्ध असली पाहिजेत. त्या फुलांचा वास न घेता त्यातली चार फुलं एका तांब्यात पाणी घेऊन त्यात ती चार फुलं टाका व उरलेले एक फूल हातात ठेवा किंवा देवाजवळ ठेवा. पाण्याच्या तांब्यावर उजवा हात ठेवून एकवीस अकरा शक्य असेल तितक्या वेळा रामरक्षा म्हणा. नंतर देवाजवळ ठेवलेल्या फुलांनी ते पाणी रोगीच्या अंगावर डोक्यापासून पायापर्यंत शिंपडावे.
नंतर हातातील फूल नदीत सोडावे व उरलेली चार फुलं जमिनीत पुरावी. हे सर्व करताना प्रयोगकर्त्याने उपवास करावा. तसेच रोग्यावर प्रयोग करताना स्तोत्र पठण करतेवेळी रोग्याच्या हातात हात घेऊन पठण केल्याने देखील खूप फरक पडतो किंवा पाण्यावर फुंकर मारून जरी पाणी प्यायला दिले तर याचा परिणाम तुम्हाला लगेचच बघायला मिळतो. मित्रांनो, वरील उपाय अगदी साधा, सोपा व प्रभावी आहे. फक्त हे सर्व कार्य विश्वास ठेवून करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.